जत जिल्हा सांगली येथील जत महसूल कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षपदी सिद्धू आप्पा शिंदे यांची निवड. तालुका महसूल कर्मचारी संघटनेची नवीन कार्यकारिणी झाली नुकतीच जाहीर. जत येथील तहसील कार्यालयातील महसूल कर्मचारी संघटनेच्या जत तालुका कार्यकारिणीची निवड नुकतीच एकमताने संपन्न झाली. ISO मानांकन श्री सिद्धू आप्पा शिंदे, माजी सैनिक यांची जत तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. संघटनेच्या नेतृत्वाची धुरा त्यांनी स्वीकारलेली आहे. याबद्दल त्यांचे जत तालुक्यातून सर्वत्र अभिनंदन होत आहे. जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा कार्यकारिणी कोषाध्यक्ष श्री सुभाष उंबाशे, कार्याध्यक्षपदी विजयकुमार कांबळे, चिटणीसपदी दिग्विजय कोळी, सल्लागार नितीन शिंगाडे यांची तर जत तहसील कार्यालयात प्रत्यक्ष येऊन सर्व महसूल कर्मचाऱ्यांशी चर्चा केली व त्यानंतर सर्वानुमते नवीन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. या कार्यकारिणीतील तालुका अध्यक्षपदी माननीय सिद्धू अप्पा शिंदे यांची तर उपाध्यक्षपदी निखिल गोसारडे, महिला उपाध्यक्षपदी श्रीमती हेमा संगपाळ, खजिनदारपदी श्री चेतन जाधव तर कार्याध्यक्षपदी सचिन गुरव यांची निवड झाली आहे. सल्लागार म्हणून हनुमंत कदम, संजयकुमार सोनुले, सदाशिव बिराजदार, श्रीमती संजीवनी दहिबाते यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर श्री सिद्धू शिंदे यांनी संघटनेच्या सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देत प्रशासनाशी समन्वय साधून संघटनेचे सशक्तीकरण करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली महसूल कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी संघटना अधिक प्रभावीपणे कार्य करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांचा यावेळी जंगी सत्कार ही या ठिकाणी करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.